News forward.
त्या ठिकाणी परवडणार नाही. त्यामुळे जसं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले, जर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला असं वाटतंय हा कार्यकर्ता जो इथे येऊन कुठेही राजकीय कधी काय बोलला नाही, पण मी राजकारण करतो असं तुम्हाला वाटत असेल, तर या माझ्या 65,000 या शिक्षकांसाठी तसंच त्यांच्या परिवारासाठी आणि ज्या मुलांचं भवितव्य ते घडवत आहेत त्या मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या पालकांच्या भवितव्यासाठी हा कार्यकर्ता आत्ता जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत इथं हा उपस्थित राहणार नाही. पण फक्त निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि निर्णय घेतल्याशिवाय सरकारचा कुठलाही नेता त्या विधिमंडळ त्या ठिकाणी त्यांनी सोडायचं नाही. आणि जर तुम्ही सकारात्मक निर्णय, तो सुद्धा आमच्या या शिक्षकाला पटेल असा निर्णय जर त्यांनी नाही घेतला तर उद्या तुम्ही सांगा मी कुठे यायचं, उद्या मी तिथं जिथं कुठं तुम्ही असाल, जेवढं मोठं आंदोलन असेल, जे काय करायचं असेल तिथं मी त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे आताच ऍडव्हान्स मध्ये मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही जो परिश्रम उचलला, गेले 9-10 महिने तुम्ही जो लढलात, तुम्हालाच हे सगळे क्रेडिट त्या ठिकाणी जाणार आहे. आज हे जे मोठे मोठे नेते आले त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि जे जे इथे लोक बोलून गेलेले आहेत ते भक्कमपणे तुमच्या बरोबर आहेत. त्यामुळे सरकार जर आज फेल गेलं तर मग सरकारला ते परवडणार नाही. उद्या ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन हे आपल्या सर्वांना करावं लागेल. करणार का नाही करणार? मग सरकारला आजपर्यंतची वेळ आपण तिला देत आहोत, मी कार्यकर्ता म्हणून म्हणत आहोत, त्याला तुम्ही पाठिंबा दिलात तर ठीक, द्यायची का नाही द्यायची? याच्यात आम्हाला कुठेही राजकारण करायचं नाही. त्यामुळे आम्ही इथं कुठेही कुणी असणार पण आम्हाला पोलीस प्रशासनाला सांगायचं असं होणार नाही. पण जर चुकून आज निर्णय नाही झाला आणि आमच्या माता भगिनींना, आमच्या इथं असणाऱ्या सर्व शिक्षकांना राहण्याची व्यवस्था नसेल तर हा मंडप आमच्या या शिक्षकांसाठी तुम्हाला द्यावा लागेल, त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करावी लागेल, त्याच्याच बरोबर इथं लाईटची व्यवस्था सुद्धा रात्री तिथं करावी लागेल. ती वेळ येणार नाही, त्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका. पण आज जर निर्णय या सरकारने घेतला नाही तर उद्या काय करायचं? काय करायचं? जर सरकार तुम्हाला गृहीत धरत असेल, ठीक आहे, शेतकऱ्यांना त्यांनी शब्द दिला कर्जमाफीचा, तो त्यांनी पूर्ण नाही केला, लाडक्या बहिणींना दिला ते नाही केला, मला राजकारणात जायचं नाही, तर तुम्हाला शब्द दिला का नाही दिला?
GR काढला का नाही काढला? मग जर GR तुम्ही काढला असेल, आज तुमचं सरकार असेल आणि गेले 9-10 महिने जर तुम्ही या लोकांना मानधन देत नसेल तर राजकारण मी करतो का तुम्ही करत आहात? या गरीब आमच्या या शिक्षकांना गृहीत कुणी धरलंय? आम्ही धरले का त्यांनी धरले? मग अशा पद्धतीने मराठी माणसांना एका कोपऱ्यात तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही, तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे निर्णय हा आज तुम्हाला घ्यावाच लागेल. आणि उद्याच्या दिवशी आज जर निर्णय यांनी नाही घेतला तर उद्याच्या दिवशी तुम्ही सांगा, हा कार्यकर्ता लाठी खाण्यासाठी सुद्धा पुढे पहिला असेल आणि अधिवेशनावर जायचं असेल तरी मी त्या ठिकाणी तयार आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. पण जबरदस्त ताकद ही तुम्ही सर्वांनी इथे ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व लोकांना हम सब, हम सब विजय शिक्षकांच्या एकजुटीचा. काय आपलं?
एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा,
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक.